श्री नवनाथ भक्तिसार अध्याय क्रमांक पाचवा. मच्छिंद्रनाथांनी हुंगुला देवीचे दर्शन घेतल्यानंतर ते बारामल्हार नावाच्या अरण्यामध्ये आले. रात्रीच्या वेळी देवळात स्तब्धपणे निजली असताना भर रात्री त्यांना मोठा आवाज ऐकू आला व असंख्य दिवट्या दिसल्या. ते पाहून भूतावळ उठली असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले. काहीतरी चमत्कार दाखवून त्या सर्वांना प्रसन्न करून घ्यावे असे त्यांनी विचार केला आणि लगेच त्यांनी परशास्त्राची योजना केली. त्या अस्त्राच्या अद्भुत शक्तीचा प्रभाव सर्व भूतावर तिथल्या तिथेच खिळून राहिली. त्यांना हालचाल करता येईना. ती सर्व भूते झाडाप्रमाणे एका जागी खुंटून राहिली. ती सारी नित्यपणे वेताळाला भेटायला निघाली होती, परंतु मध्येच हे घडल्यामुळे ती त्या दिवशी वेताळाला भेटू शकली नाहीत. इकडे वेताळाने ती का आली नाहीत याची चौकशी करण्यासाठी दुसरी भूते पाठवली. तेव्हा कोणी एक सिद्ध आला असून त्याच्या सामर्थ्याचा हा सर्व खेळ असल्याचे त्याला समजले. मग तो जती कोठे उतरला आहे ह्याचा शोध करीत फिरत असता मच्छिंद्रनाथास वेताळाकडून आलेल्या भूतांनी पाहिले. तेव्हा ह्याचेच हे अद्भुत काम असावे असे त्यांना वाटले. त्या भूतांनी मच्छिंद्रनाथाजवळ जाऊन त्यांची प्रार्थना केली की स्वामी, ही भूते पतित आहेत म्हणून याची मुक्तता करावी म्हणजे ते आपापल्या कामास जातील. ही सर्व भूते जमिनीला खिळून राहिली असता तुम्ही तेवढे मुक्त कसे राहिलात असे मच्छिंद्रनाथाला त्यांना विचारले. त्यांनी उत्तर दिले, ही भूते आज का आले नाहीत हे पाहण्यासाठी वेताळाने आम्हाला येथे पाठवले आहे. तर महाराज, यांची सुटका करावी म्हणजे ही वेताळाकडे नमस्कार करायला जातील. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी त्यांना कदापि सोडणार नाही. हा माझा निरोप तुम्ही वेताळाला त्वरित जाऊन सांगा. त्यावर भूतगण म्हणाले, हे योग्य नाही. मग मच्छिंद्रनाथ म्हणाले, ते किती प्रबल आहेत हे मी प्रत्यक्ष पाहीन. मच्छिंद्रनाथाचा हा निरोप घेऊन ती भूते वेताळाकडे गेली आणि त्याचा पाय पडू पाया पडून म्हणाली, तिकडे एक जोगी आला आहे. त्यांनी शरभत्तीवरची भूते मंत्रशक्तीने एका जागी खिळून ठेवली आहेत व तुमचीही हीच गती करायचा विचार आहे. हे ऐकताच वेताळ फार रागावला. त्याने सर्व देशातील भूते आणण्यासाठी जासूस पाठवले. मग सर्व भूते तिथे येऊन पोचली. त्यांना वेताळाने सर्व हकीकत थोडक्यात सांगितली. मग सर्वजण आपापल्या फौजेसह शरभत्तीरी येथे दाखल झाले व तेथे त्यांनी भयंकर गोंधळ केला. हे सर्व पाहून मच्छिंद्रनाथांनी भस्म मंत्रून ठेवले व त्याचे सामर्थ्य किती आहे पाहण्यासाठी थोडा वेळ ते गप्प राहिले. नंतर त्यांनी वज्रास्त्र मंत्र जपून सभोवती एक रेषा ओढली व मस्तकावर वज्रशक्ती धरली. यामुळे भूतांना जवळ जाता येईनासे झाले. इकडे भूतांच्या राजांनी झाडे, डोंगरे वगैरे नाथावर टाकले, परंतु त्यांना काही चालले नाही. त्यांनी सर्व शस्त्राचा अस्त्राचा उपयोग करून पाहिले, परंतु मच्छिंद्रनाथापुढे ती दुर्बल ठरली. मच्छिंद्रनाथांनी परशास्त्राने सर्व भूतांना एका जागी बांधून टाकले. त्यावेळी पिशाचाच्या अष्टनायकांपैकी जोडिंग, खळवा, बावरा, म ममदा, मुंजा, महिषासूर व धुळेबाण हे सात जण मच्छिंद्रनाथाच्या पायी धरून ओढण्याचा प्रयत्न करू लागले. पण इतक्यात नाथाने चपळाईने वज्रास्त्र सिद्ध करून ते सर्व दिशांकडे संरक्षणासाठी ठेवले व दानवस्त्र सिद्ध करून मृदू, कुमक, मरू, मलमल, त्रिपुर, बलजेठी हे सात दानव उत्पन्न केले. मग हे सात दानव व सात भूतनायक यांची चढाओढ लागली. एक पुरा दिवस त्यांनी युद्ध झाले. शेवटी दानवांनी त्यांना जरीस आणताच ते अदृश्य झाले. अखेरीस मच्छिंद्रनाथांनी वासव शक्ती सोडून वेताळास मूर्छित केले. अगदी प्राण कंठाशी आल्यावर निरुपायाने वेताळ अभिमान सोडून मच्छिंद्रनाथाला शरण गेला. वेताळांसह सर्व भूतनायके मच्छिंद्रनाथाची प्रार्थना केली की तुम्ही आमचे प्राण घेऊ नका. आमची प्राण वाचवली तर आम्ही जगात तुमची कीर्ती पसरू. तुम्ही सांगताल ते काम करू. यमाजवळ यमदूत आहेत, विष्णूजवळ विष्णुदूत आहेत. त्याचप्रमाणे आम्ही सर्व आपापल्या पिशाच फौजेसह तुमच्याजवळच राहून तुमची आज्ञा मानू. याप्रमाणे आम्ही वागले नाही तर आमचे सर्व पूर्वज नरकात जावेत. अशा तऱ्हेने भूतांनी दीन वाणीने केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथांनी सांगितले, शाबरी विद्येवर मी कवित्व केले आहे. जो मंत्र ज्या शक्तीचे असेल त्याचप्रमाणे तुम्ही वागा. जपा मंत्र बरहुकूम कार्यसिद्धी केली पाहिजे. तुम्ही मंत्रपाठ करायला मदत केली पाहिजे. तसेच मंत्र घोकून त्यांची साधना करण्याचाही मंत्र सफल झाला पाहिजे. हे सर्व म्हणणे सर्वांनी आनंदाने कबूल केले. नंतर अभिष्ट कोणतेही हे सर्व त्यांनी नाथांनी सांगून ठेवले व मंत्राच्या सिद्धतेचे ग्रहणामधील वेळ निश्चित केली. याचप्रमाणे मच्छिंद्रनाथांनी सर्व भूतावळ वश केले व वेताळाकडून सर्व गोष्टी कबूल करून घेतल्या. नंतर विमुक्त अस्त्राच्या साहाय्याने त्यांनी मोकळे केले. नंतर सर्वजण मच्छिंद्रनाथाला पाया पडले आणि त्यांनी त्यांचा जय जयकार करून त्यांची स्तुती केली व सर्वजण स्वस्थानी गेले. तर मित्रांनो, अध्याय क्रमांक तुमचा जो पाचवा आहे तो पूर्णपणे या ठिकाणी कंप्लीट झाला आहे. तरी पण तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे तुम्हाला नवनवीन नाथांचे व्हिडिओ येत राहतील. त्यांचे अध्याय, त्यांच्या स्टोऱ्या, त्यांचा उपदेश हे सर्व काही तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मिळून जाईल. आणि तुम्ही अलग अलग प्रकारचे व्हिडिओ, नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर जाताना तुम्हाला एकच सांगेल, अलख निरंजन आदेश.